आज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे. Mumbai आझाद मैदान या ठिकाणी हे आंदोलन चालू आहे, परंतु जे आंदोलक करते आहेत ते Navi Mumbai या ठिकाणी देखील आपली वास्तव्यासाठी सोय करत आहेत आणि सिडको एक्झिबिशन या ठिकाणी सोय करण्यात आलेली आहे. आज आपल्यासोबत नवी Mumbai चे काही समन्वयक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, काय सांगाल, मराठा आंदोलक जे आहेत Navi Mumbai या ठिकाणी देखील येत आहेत, काय त्याबद्दल तुमचं?
नाही, काल नक्कीच Mumbai मध्ये थोडीशी पहिला दिवस असल्यामुळे गैरसोय झाली. मला वाटतं Mumbai महापालिका किंवा प्रशासनाने कुठलीही मला वाटतं हलक्यात घेतलं हे जे आंदोलन आहे आणि त्यामुळं कुठल्याही प्रकारची प्रशासकीय यंत्रणा कार्यान्वित नसल्यामुळे आणि आजूबाजूच्या काही किलोमीटरमधले पाण्याचे दुकाने असतील, हॉटेल्स असतील ते बंद असल्यामुळं आंदोलकांची बरीच गैरसोय झाली. आणि Mumbai म्हणजे Mumbai मध्ये येण्याचा जो सगळा मुख्य मार्ग आहे तो हाच असल्यामुळे सर्व आंदोलकांना असं वाटतं की आंदोलन हे Navi Mumbai मध्ये होतंय किंवा येते, पण आंदोलन हे आझाद मैदानावर होतंय, सर्वांना आझाद मैदानावरच जायचंय. पण काही प्रमाणात गैरसोय झाल्यामुळं नवी Mumbai मध्ये गेल्या वेळेस जे आंदोलन झालं होतं त्यात अतिशय उत्तम प्रकारे नियोजन झाल्यामुळं प्रत्येक आंदोलन नवी Mumbai त येण्याचा प्रयत्न करतोय. पण आता अशी परिस्थिती आहे की सिडको एक्झिबिशन सेंटर मध्ये प्रचंड प्रमाणात लोक आल्यामुळे ते फुल आहे. त्यामुळे मी आता आपल्या माध्यमातून विनंती करतोय की आता सिडको एक्झिबिशन सेंटरला नवीन म्हणजे आंदोलकांनी येऊ नये येते ते आणि त्याप्रमाणे आपले काही इतर ठिकाणे आहेत, जसे वाशीचे काही पार्किंग आहेत किंवा बेलापूरच्या वगैरे जे आहेत, तांडेल मैदान वगैरे नेरूळला, तर अशा ठिकाणी पाण्याची आणि शौचालयाची व्यवस्था प्रशासनाकडून करण्यात येईल आणि तिथे आपल्या गाड्या पार्क करून शक्यतो पब्लिक ट्रान्सपोर्टनीच म्हणजे जसं रेल्वे आहेत किंवा बसेसनी आझाद मैदान गाठावं. लवकरात लवकर सकाळी जर आपण निघालो तर येणाऱ्या चाकरमान्यांना म्हणजे Mumbai तले जे काही प्रवासी आहेत त्यांनाही त्रास होणार नाहीये आणि वापस येतानाही थोडंसं जर उशीर आलो 9-10 नंतर, त्यामुळे ट्रेनमध्येही काही लोकांना इतर लोकांना असुविधा होणार नाही आहे. ते आपला मुख्य उद्देश आहे की आपल्याला आरक्षण मिळण्यासाठी आपलं आंदोलन आहे, पण आपण सर्वसामान्य लोकांना त्रास देण्यासाठी इथं आलेलो नाही आणि ही काळजी आपण आंदोलकांनी घेतली पाहिजे.
चटणी भाकर गेल्या वेळेसारखा उपक्रम ह्यावेळेस देखील हे करणार आहे, राबवणार आहे. लोकांना या माध्यमातून तुम्ही काय आवाहन कराल?
नक्कीच मॅडम, मग ह्या वेळेस हजारोंच्या संख्येने बांधव इथं आलेले आहेत. आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करतोच आहे, पण आम्ही नवी Mumbai तील सर्व समाज बांधवांना विनंती करतोय की आपल्या इथं गरीब कष्टकरी शेतकरी मराठा वर्ग इथं आलेला आहे आणि त्यांच्या पोटात दोन घास जाण्यासाठी आपण नक्कीच चटणी भाकरी किंवा जी काही कोरडी भाजी असेल हा प्रत्येक घरातून इथे सिडको एक्झिबिशन सेंटर असेल किंवा जिथे कुठे काय आंदोलक बांधव असतील त्यांना तिथे नेऊन देण्याचा प्रयत्न करावा आणि आपण ह्या आंदोलनामध्ये थोडासा सहभाग नोंदवा.
सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये काही गैरसोय जाणवली आहे, प्रशासनाला तुम्ही दोष देत आहात, काय त्यामागचं कारण आहे?
नाही, काल नक्कीच काल संध्याकाळी ज्यावेळेस आंदोलक आले होते इथे त्यावेळेस काही लोक स्वयंपाक वगैरे करत असताना लाईट बंद ठेवल्या गेल्या, जाणून बुजून बंद ठेवल्या गेल्या आणि सिडको प्रशासनातील इथे कुठलेही कर्मचारी इथे दिसत नाही आहेत मॅडम. काल ज्यावेळेस आपल्या न्यूजच्या माध्यमातून हा प्रश्न हे केला गेला, हायलाईट केला गेला, त्यानंतर मग लाईट वगैरे आलेले आहेत आणि सिडकोचे कुठले कर्मचारी दिसत नाही. आम्ही तसं तर कलेक्टरांना एक 10 दिवसापूर्वीच लेटर दिलं होतं की ह्या सर्वांना आपण सूचना द्याव्यात, कारण मोठ्या प्रमाणात आंदोलक येणार आहेत, तर कुठल्याही त्यांची कुठल्याही प्रकारचे ॲटलिस्ट जे काही नागरी सुविधा असतात त्या बाबतीत गैरसोय होऊ नये आणि लाईट किंवा हे जे गोष्टी आहेत ते त्यातल्याच एक गोष्ट आहेत. त्यामुळे ते जे काही कर्मचारी आहेत सिडकोचे तेही इथं 24 तास असले पाहिजे, कारण जर काही यदाकदाचित इमर्जन्सी लागली तर त्यांनी त्या सोडवल्या पाहिजे.
नक्कीच आपण पाहिलं आहे की मराठा आंदोलकांची गैरसोय होऊ नये त्यासाठी चटणी भाकर हा उपक्रम देखील राबवण्यात आलेला आहे. या माध्यमातून आवाहन देखील केलेलं आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया उजवळांचा रिपोर्ट, Navi Mumbai.